नागपूर शहरात अंमली पदार्थ विरोधी पथकाने मोठी आणि धक्कादायक कारवाई केली असून कोराडी पोलीस ठाणे हद्दीत तब्बल दहा लाख एकवीस हजार रुपयांचा MD ड्रग्जसह मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सव्वीस डिसेंबरच्या पहाटे नागपूर शहरातील कोराडी पोलीस ठाणे हद्दीत एनडीपीएस पथक गस्त घालत असताना संभाजीनगर कोराडी येथे सर्व्हिस रोडवर संशयास्पद स्थितीत एक कार दिसून आली. पोलिसांनी कारजवळ जाताच ती कार तिथून पळवून नेण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यानंतर पोलिसांनी पाठलाग करून कार थांबवली आणि झडती घेतली असता कारमधून एकशे अडतीस ग्रॅम MD mephedrone powder जप्त करण्यात आली. या कार्यवाहीत एकूण दहा लाख एकवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी शेख इम्रान शेख इस्राईल वय वर्ष छत्तीस, शहबाज अहमद शेख वय वर्ष बावीस, अंकित कुमार बंसकार वय वर्ष बावीस यांना अटक करण्यात आली असून शंभू सिंग राहणार मध्य प्रदेश हा आरोपी सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे. या प्रकरणी एनडीपीएस ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कोराडी पोलीस ठाण्याचे अधिकारी करीत आहेत.
कोराडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एम पीकडे जाणाऱ्या रस्त्यावरती आम्ही हायवेवर गस्त करत असताना एक संशयित वाहन नागपूरच्या दिशेने अ, थांबलेले असल्याचे आम्हाला आढळून आले. आम्ही अ, संशय वाटल्याने त्याच्याकडे जात असताना तो पळून जाऊ लागला. त्यावेळेस आम्ही त्याचा पाठलाग करून त्याला थांबवले असता त्याच्यामध्ये एकूण तीन इसम मिळून आले. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यामध्ये एकूण एकशे अडतीस ग्रॅम एम डी हा अंमली पदार्थ मिळून आलेला आहे. त्यांच्याकडून एकशे अडतीस ग्रॅम एम डी पदार्थ तसेच एक अ, कार आणि तीन मोबाईल, दोन वजन काटे असे हस्तगत करण्यात आलेले आहे. टोटल दहा लाख एकवीस हजारचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त करून अ, पंचनामा कारवाई घटनास्थळी करण्यात आलेली आहे. यामध्ये अ, जे आरोपी अटक झालेले आहे त्यांचे नाव आहे एक अ, शेख इम्रान इस्राईल, अ, यशोधरा नगर या ठिकाणी राहणार आहे. अ, दुसऱ्या आरोपीचं नाव आहे शहबाज अहमद शेख रियाज अहमद शेख, हा पण यशोधरा नगरमध्ये राहणार आहे. तिसरा अंकित कुमार लक्ष्मण बन्सकार, हा यू पीमधला, अ, मध्य प्रदेशमध्ये शिवनी जिल्हा जिल्ह्यामध्ये राहणार आहे. त्याचप्रमाणे या आरोपींनी हा जो एम डी अंमली पदार्थ आहे हा मंदसौर जिल्हा, अ, राजस्थान बॉर्डरवर मध्य प्रदेश या ठिकाणून आणलेला आहे आणि त्यामध्ये एक फरार आरोपी आहे, त्याचा आम्ही शोध घेत आहोत. अ, माननीय पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल सर यांनी ऑपरेशन थंडर अ, आयोज अ, सुरू केलेले आहे नागपूर शहर नशामुक्तीसाठी. त्या अंतर्गत ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.